Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. अकरा जानेवारीला आहे अमावास्या आणि या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार देखील आहे. बऱ्याच जणांचं उद्यापन देखील असणार आहे शेवटच्या गुरुवारी. अमावास्याचा संबंध आहे तो आपल्या माता लक्ष्मीशी जोडला गेलेला आहे, त्यामुळेच आपल्याला जी दीपवाळीची अमावास्या असते त्या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं असतं. मग बघा किती सुंदर योग जुळून आलेला आहे की मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि अमावास्या एकत्रित आलेली आहे आणि या दिवशी आपल्या हातून लक्ष्मी नारायणांची पूजा देखील होणार आहे. या शुभ मुहूर्तावरती आपल्याला आपल्या मुलांच्या वरून प्रत्येक आईने ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे की ज्यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये किंवा व्यवसायामध्ये यशप्राप्तीमध्ये जे काही अडथळे अडीअडचणी असतील त्या पूर्णपणे नाहीशा होतील, बाधा नाहीशा होतील. मुलांना जर नजर दोष असेल तर तो देखील यामुळे नाहीसा हा होत असतो. यासोबतच आपल्याला आपल्या घरावरून देखील ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे की ज्यामुळे त्या घरावरती माता लक्ष्मीचा भरभरून कृपा आशीर्वाद मिळायला सुरुवात होतो. घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रगती व्हायला सुरुवात होते. तुमची प्रगती कुणीही अडवू शकणार नाही जर तुम्ही हा उपाय शेवटच्या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी केला तर, कारण या दिवशी अमावास्या देखील आहे आणि अतिशय सुंदर असा योग हा जुळून आलेला आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे थोडीशी पिवळी मोहरी, एकदम थोडीशी लागणार आहे. तुमच्या घरामध्ये किती व्यक्ती आहेत, म्हणजे किती मुलं आहेत, एक मुलं आहे, दोन आहेत की तीन आहेत, जेवढी मुलं आहेत तेवढी तेवढ्या चिमूटभर, म्हणजे एक मुलगा असेल तर एक चिमूटभर आपल्याला पिवळी मोहरी घ्यायची आहे, दोन मुलं असतील तर दोन चिमूटभर आपल्याला पिवळी मोहरी ही घ्यायची आहे. अशाप्रमाणे तुमच्या घरामध्ये किती मुलं आहेत तेवढी तुम्हाला अगोदर चिमटीत बसेल असे प्रत्येक मुलाची एक चिमट अशा प्रमाणे तुम्हाला मोहरी ही घ्यायची आहे. ही मोहरी घेतल्यानंतर त्या मोहरीमध्ये आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राची विभूती एकत्रित करायची आहे. जर असं तुमच्याकडे विभूती एकत्रित केलेली नसेल, केंद्रातली नसेल किंवा तुम्ही जप वगैरे करत नसाल आणि तुमच्याकडे जर ही रक्षा नसेल तर अशा वेळी काय करावं, तर अशा वेळी काय करायचं आहे, हा उपाय करत असताना तुम्हाला एक अगरबत्ती लावून बसायचं आहे आपल्या देवघराच्या समोर. आसन टाकायचं, आसनावरती बसायचं आणि ही जी मोहरी तुम्ही मोजून घेतलेली आहे ती तुमच्या उजव्या हातामध्ये संपूर्ण मोहरी घ्यायची आहे सगळी. घेतल्यानंतर तुम्हाला काल भैरवष्टक जे आहे ते तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. बघा, काल भैरवष्टक जे आहे ते तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे आणि जी अगरबत्ती लावलेली आहे तिची जी राख पडेल खाली त्याला रक्षा म्हणतात, विभूती म्हणतात, तर ती राख तुम्हाला नंतर या मोहरीमध्येच घ्यायची आहे. आणि ही घेऊन झाल्यानंतर तुम्ही उठायचं आहे तिथून. उठल्यानंतर आपल्या मुलांच्या वरून प्रत्येक मुलावरून सात वेळा ही जी मोहरी आहे ती ओवाळून घ्यायची आहे, फिरवून घ्यायची आहे डावीकडून उजवीकडे. या पद्धतीने तुम्ही व्यवस्थित मुलांवरून ओवाळून ही मोहरी घ्यायची आहे. डोक्यापासून पायापर्यंत देखील घेऊ शकता किंवा डावीकडून उजवीकडे अशा पद्धतीने देखील तुम्ही घेऊ शकता. मात्र सात वेळा ओवाळून घ्यायची आहे. किती मुलं आहेत, जर तुमच्या घरी जर तीन मुलं असतील तर तुम्ही तिन्ही मुलांच्या वरून अशाच प्रकारे ओवाळून घ्यायची आहे. जर तुमचा एकच मुलगा असेल तर तुम्ही एका मुलावरून देखील, मुलगी असो मुलगा असो, त्याच्यावरून ओवाळून घ्यायची आहे. घेतल्यानंतर तुम्हाला आता सध्या मुलाबद्दल कोणत्या अडचणी आहेत किंवा मुलीबद्दल कोणत्या अडचणी आहेत, अभ्यास करत नसेल, ऐकत नसेल, खूप हट्टी असेल तर या सर्व समस्या बोलून दाखवायच्या आहेत आणि या सर्व समस्या माझ्या मुलांच्या आयुष्यातून निघून जावो एवढं म्हणायचं आहे. आणि त्या मोहरीवरती हळू हळूवार अशी फुंक मारायची आहे एक वेळा. आता ही थोडीशी फुंक मारल्यानंतर तुम्हाला ही मोहरी घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे आणि रस्त्यावरती फेकून द्यायची आहे. अशा ठिकाणी मोहरी टाकायची आहे की ज्या ठिकाणाहून बरेच रहदारी चालू असेल, लोक जे आहेत ती त्या मोहरीवरती पाय देऊन जावी अशा पद्धतीनेच तुम्हाला ही मोहरी बाहेर फेकून द्यायची आहे. आता हा झाला मुलांच्या बद्दलचा उपाय. आता घराबद्दलचा उपाय जाणून घ्या की घरातल्या प्रत्येक व्यक्तीची प्रगती व्हावी, आपल्यावरती माता लक्ष्मी ही प्रसन्न राहावी याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे. तर एक नारळ घ्यायचा आहे, असोला नारळ असावा, सोललेला नसावा नारळ. आणि त्याच्यावरती आपल्याला हा जो नारळ आहे हा देखील घेऊन पहिल्यांदा आपल्याला देवघरासमोरच बसायचा आहे. आता बसल्यानंतर पहिल्यांदा एक कापूर प्रज्वलित करायचा त्या नारळावरती. बघा, पहिल्यांदा एक कापूर प्रज्वलित करायचा. तो कापूर ज्यावेळी विजत येईल त्यावेळी, म्हणजे ज्यावेळी तो थोडीशी ज्योत राहायला सुरुवात होईल त्यावेळी दुसरा कापूर ठेवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सात वेळा या नारळावरती कापूर ठेवायचा आहे. आता हा कापूर ठेवून झाल्यानंतर शेवटचा ज्यावेळी तुम्ही सातवा कापूर या नारळावरती ठेवाल त्यावेळी हा जो नारळ आहे तो संपूर्ण घरभर तुम्हाला फिरवायचा आहे. आता फिरवायला कुठून सुरुवात करावी तर देवघरापासून देवघरापर्यंत अशी देखील तुम्ही सुरुवात करू शकता. असं जर तुम्हाला करायचं नसेल तर तुम्ही मुख्य दरवाजापासून सुरुवात करायची आहे, उजव्या बाजूने आतील बाजूस बरं का, घरातल्या आतल्या बाजूला आपल्याला हा नारळ फिरवायचा आहे. त्यामुळे मुख्य दरवाजापासून आपल्याला सुरुवात करायची आहे उजवीकडून डावीकडे अशा पद्धतीने. एक वेळा संपूर्ण घरभर हा नारळ त्या कापरासहित फिरवून घ्यायचा आहे. कापूर जर शांत होत असेल तर अशा वेळी तुम्ही दुसरी कापराची वडी त्याच्यावरती ठेवू शकता.
आणि प्रत्येक वेळी फिरवत असताना म्हणजे एक वेळेस फिरवायचं आहे, मात्र हे फिरवत असताना तुम्हाला हे म्हणायचं आहे की माझ्या घरातील दरिद्रता, गरिबी आणि जे काही त्रास आहेत, वास्तुदोष असो, ग्रहदोष असो, जे काही दोष असतील ते पूर्णपणे नाहीसे व्हावे. माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी येणार आहे, त्यामुळे अलक्ष्मीनं माझ्या घरातून बाहेर जावं यासाठी मी हा उपाय करत आहे असं म्हणायचं आहे. आणि संपूर्ण हा जो नारळ आहे तो आपल्याला घरभर फिरवून घ्यायचा आहे. आता घरभर फिरवून झाल्यानंतर मुख्य दरवाजाच्या बाहेर यायचं, पुन्हा आणि एक कापराची वडी तुम्हाला या नारळावरती ठेवायची आणि नंतर डावीकडून उजवीकडे अशा पद्धतीने आपल्या मुख्य दरवाजाची, मुख्य घराची जी मुख्य चौकट आहे तिच्यावरून आपल्याला तीन वेळा हा नारळ जो आहे तो ओवाळून घ्यायचा आहे. आता हा ओवाळून घेतल्यानंतर ज्यावेळी कापूर तुमचा शांत होईल त्यावेळी हा नारळ कचऱ्याच्या बादलीमध्ये टाकून द्यायचा आहे. मात्र ही जी कचऱ्याची बादली आहे ती बाहेरच असावी. जर कचऱ्याची बादली तुम्ही घराच्या बाहेर ठेवत नसाल तर अशा वेळी हा नारळ तुम्ही घराच्या बाहेर कुठेही जिथे सुनसान जागा असेल अशा ठिकाणी नेऊन टाकायचा आहे. जिथे कचऱ्याचा ढीग असेल अशा ठिकाणी नेऊन फेकून यायचा आहे. या एका उपायाने तुम्हाला की नाही दोन ते तीन तासात प्रचंड असा लाभ हा जाणवायला सुरुवात होतो. अतिशय शांतता घरामध्ये प्रस्थापित होते. घरातलं वातावरण पूर्ण म्हणजे पूर्ण बदलून जातं. अतिशय प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये हे व्हायला सुरुवात होतं. मात्र हा जो उपाय आहे तो तुम्हाला प्रति अमावास्येला करणं गरजेचं आहे. जो नारळाचा उपाय आहे तो आपल्या घरामध्ये लक्ष्मी खेचून आणण्याचा काम करतो आणि आलेली लक्ष्मी टिकवून ठेवण्याचा सुद्धा काम हा नारळ करत असतो. यासाठी आपल्याला हे जे काम आहे, हा जो उपाय आहे तो प्रति अमावास्येला करणं गरजेचं आहे. एखाद्या अमावास्येला जर पिरियड असेल, सुतक असेल, आणखी कोणत्या अडचणी असतील, तुम्ही बाहेर गावी गेला असेल तर ती अमावास्या स्किप करा. मात्र जेवढ्या जास्त अमावास्या तुम्हाला करता येईल हा उपाय तेवढा करायचा आहे. बघा, नारळाची किंमत पंधरा ते वीस रुपये आहे, पंधरा ते वीस रुपयापर्यंत, आणि कापूर एक दहा ते वीस रुपयांचा लागेल या उपायासाठी. मग विचार करा, तीस रुपयामध्ये जर आपण आपल्या घराची लक्ष्मी स्थिर ठेवू शकतो, आपल्या घरातून नकारात्मकता घालवू शकतो, तर हा उपाय साहजिकच खूप म्हणजे खूप कमी किमतीत आहे. कारण आपल्या घरामध्ये ज्यावेळी लक्ष्मी येईल, स्थिर होईल, त्यावेळेस आपलं चांगलं व्हायला सुरुवात ही होत असते. याच्यासाठी हे काहीही गैर नाही आणि याला एवढा जास्त काही खर्च देखील येत नाही. मात्र सर्वांनी हा उपाय करावा. हे दोन्ही उपाय करत असताना बडबड करू नये, कोणाशी बोलू नये, अतिशय शांतपणे हे उपाय करायचे आहेत.
ज्यावेळी तुम्ही नारळ बाहेर टाकाल किंवा फेकून याल त्यावेळी तुम्ही घरात आल्यानंतर आपल्या आप-, स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा, त्रिवार वंदन करायचं आहे. स्वामी महाराजांचं अधिष्ठान जर तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही तुमच्या कुलदेवीला किंवा कुलदैवताला देखील नमस्कार करू शकता. मात्र कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी अजिबात लाजायचं नाही आणि विसरायचं देखील नाही. आणि श्रीमंती आल्यानंतर उत्मात अजिबात करायचा नाही. हे तर शब्द हे आपल्या गुरुवारच्या कहाणीमध्ये मार्गशीर्ष महिन्यातल्या हे लिखितच आहेत की जो उत्मात करतो त्याच्याजवळ लक्ष्मी कधीही राहत नाही. त्याच्यासाठी गर्व अजिबात करू नका. आलेली जी धनसंपत्ती आहे, पैसा आहे, तो अतिशय शांततेत आणि चांगल्या कामासाठी वापरायला सुरुवात करा. अर्थातच तुम्हाला माता लक्ष्मी आणि स्वामी महाराज खूप काही भरभरून देवोत एवढीच प्रार्थना लक्ष्मीच्या चरणी करून, महाराजांच्या चरणी करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपले चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.